मंडळी, आषाढ महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरी नॉनव्हेज हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. शिवाय पाहुणा रावळ्यांनासुद्धा निमंत्रण दिलं जातं. त्यामध्ये आपली मात्र धांदर उडते. सुक्कं वेगळं बनवायचं, रस्सा वेगळा बनवायचा. पण आज मी तसं न करता एकाच वाटणामध्ये हे दोन्ही पदार्थ बनवून तयार केले. रस्सासुद्धा अगदी चमचमीत मस्त बनवून तयार झाला होता, त्यासोबत सुक्कंसुद्धा अप्रतिम असं बनवून तयार झालं होतं. तर चला, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. तर इथं मी एक किलो चिकन घेतले, जे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि असे मध्यम आकाराचे याचे पीसेस आहेत. तर हे चिकन जे आहे मी दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित असं चोळून धुतलं आणि त्यानंतर हे वेगळं वेगळं केलं. जे थोडेसे असे जे पीसेस आहेत ते असे वेगळे वेगळे केले, सेपरेट सेपरेट. आणि त्यामध्ये काय केलं, जे मला सुक्कं बनवायचं आहे त्यामध्ये मी हळद मीठ लावून ह्याला मॅरिनेशन करून साईडला ठेवलं. मग ते चिकन छान असं मुरलं जातं. आता हे जे सॉफ्टवाले पीसेस आहेत त्याचं मी सुक्कं बनवणार आहे आणि जे असे हड्डीचे जे पीसेस आहेत त्याचा मी रस्सा बनवणार आहे. म्हणजे कसं रश्श्याला चव छान येते. बरं, इथं कढईमध्ये दोन ते अडीच चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला रश्श्याचं जे चिकन आहे ते शिजण्यासाठी घालायचं आहे. त्यासाठी इथं मध्यम आकाराचा कांदा छान असा बारीक चिरून घेतला. आता हा तेलावरती घातलेला आहे. आता मस्त हा परतून घ्यायचा. यामध्येच थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी इथं घालणार आहे. हे बघा, कोथिंबीर घातल्यामुळं काय होतं ना, छान चवसुद्धा येते आणि रंगसुद्धा छान येतो. त्यामुळे इथं मी थोडीशी कोथिंबीर घातलेली. तुम्ही वाटलंच तर आलं लसणाची पेस्ट घातली तरीसुद्धा चालणार आहे, पण इथं मी आलं लसणाची पेस्ट नाही घातली. फक्त कांदा आणि कोथिंबीर घालून हे छान असं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये हळद घालायची. तर इथं मी हळद थोडीशी जास्त घातली, का कारण काय होतं ना, हळद थोडीशी जास्त घातली ना की रस्सा छान दाटसर होतो आणि रंग सुरेख येतो. त्यानंतर जे धुतलेलं चिकन होतं ते यामध्ये घालायचं. तर चिकन मी इथं मॅरिनेशन नव्हतं केलं का, तर इथं जे आपण अशा प्रकारे ज्यावेळेस मी रस्सा बनवते त्यावेळेस चिकन शक्यता मॅरिनेशन नाही करून घेत. ज्यावेळेस मला ग्रेव्ही वगैरे बनवायची असते त्यावेळेस मी चिकन मॅरिनेशन करून घेते. तर इथं आता हे व्यवस्थित असं दोन ते तीन मिनटासाठी मी परतून घेतलं. व्यवस्थित असं चिकन परतल्याच्या नंतर यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम मध्यम केली आणि यावरती एक ताट झाकून ठेवायचे आणि यामध्येच आपल्याला पाणी घालायचे. आता काय होतं ना, यामध्ये आपण ताटामध्ये पाणी जर घातलं ना तर जे चिकन आहे ना ते करपत नाही, त्याला छान पाणी सुटतं आणि वर ताटामध्ये सुद्धा पाणी व्यवस्थित असं गरम होतं. तर इथं तुम्ही बघू शकता पाणी अगदी मस्त असं गरम झालेलं आहे आणि आतमध्ये चिकनला सुद्धा भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता हेच पाणी यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या सेपरेट पातेल्यामध्ये पाणी गरम करून घातलं तरीसुद्धा चालणार आहे.
आता यावरती पुन्हा झाकण ठेवून एक ग्लासभर पाणी यामध्ये पुन्हा ठेवणार आहे मी. तर इथं मी चार मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतले होते. शिवाय इथं दोन छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडेसुद्धा मी भाजून घेतले होते. का तर आपल्याला हे दोन्हीसाठी वाटण तयार करायचे, त्यासाठी इथं मी छान चार कांदे भाजून घेतले होते. त्यानंतर इथं दोन चमचे तीळ घेतले, दोन चमचे धणे घेतलेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, दोन तीन लवंग, मिरी, चक्रीफूल आणि दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि इथं दोन तीन तमालपत्र घेतलेले आहेत. आता हे आपल्याला सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हलकंसं असं हे व्यवस्थित भाजलं की जे आपण खोबरं भाजून ठेवलं होतं त्या खोबऱ्याचे पातळ असे काप करून घेतले आणि हा कांदा खोबरं हे सगळं यामध्ये मिक्स करून घ्यायचे. कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतले, फक्त हे जे खडे मसाले आहेत यासोबत हे आपल्याला व्यवस्थित असं तेलावरती मिक्स करून छान असं परतून घ्यायचे. आणि यामध्ये आपण लसूण घातलेला आहे, त्यानंतर इथं आलं घातलेलं आहे. मंडळी, मी काय करत असते ना, ज्यावेळेस असं म्हणजे शक्यता मसाला मी लोखंडी तव्यामध्येच भाजून घेते, पण आपण ज्यावेळेस जी कोथिंबीर आहे तर मी कोथिंबीरीचे जे पानं आहेत ते छान चिरून घालत असते आणि ज्या काड्या आहेत या मसाल्यामध्ये वाटत असते, ज्यामुळं काय होतं ना, आपला रस्सा खूप चवीला भारी बनून तयार होतो. तुम्ही जर असं क कोथिंबीरीच्या काड्या जर टाकून देत असाल ना तर इथून पुढे एकदा नक्की मसाल्यामध्ये ह्या काड्या नक्की वापरा. तर हे बघा, छान मसाला भाजल्याच्या नंतर थंड करून घेतला आणि अशा प्रकारे हा मसाला मी वाटून घेतलेला आहे. बरं, इथं मी यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. जर तुम्हाला जर हा मसाला फ्रीजमध्ये ठेवायचा असेल, अगदी तुम्ही पाणी न घालता जर वाटून घेतला आणि अगदी आठवडाभर फ्रीजमध्ये याला काहीच होत नाही, अगदी छान टिकतो. तर इथे बघा, आपलं चिकनसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. चिकन शिजल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मी बारीक करून ठेवली होती, तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं हे मऊ सॉफ्ट आपलं चिकन शिजून तयार झालेलं आहे. तर तुमच्या घरामध्ये लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी हे अळणी जे आहे रस्सा तो तुम्ही काढून ठेवू शकता. तर इथं पातेल्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तर इथं बघा, आपण जे वाटण आहे ते व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे इथं मी काय केले, तेल हलकंसं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. इथं दोन चमचे कांदा लसूण मसाला, दोन चमचे चिकन मसाला आणि एक चमचाभर मी घरगुती जो मसाला आहे तो घेतलेला आहे. तो माझा मसाला जो आहे तो थोडासा तिखट आहे. तुमच्या घरातील जो साठवणीतला मसाला आहे तो किती तिखट आहे त्या अंदाजाने इथं घालायचा. बरं, आता हे जे आहे तेल आता छान तापलेलं आहे. त्यानंतर हा जो मसाला आहे हा मसाला या तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. का तर मसाले व्यवस्थित परतलेले आहेत, त्यामुळे हा मसाला आपला जो आहे, जो पावडर मसाला आहे तो व्यवस्थित परतणं खूप गरजेचं आहे. ज्यामुळे काय होतं ना, आपला रस्सा आहे ना तो अप्रतिम असा बनवून तयार होतो, रंग सुरेख येतो, चव छान येते. त्यामुळे इथं मी तेलावर हा मसाला घातला, छान असा परतून घेतला आणि जे आपलं अळणी सूप आहे ते थोडं थोडं यामध्ये घालायचं आणि हा मसाला अगदी एक ते दोन मिनटं व्यवस्थित असा खमंग परतून घ्यायचा. याचा सुवास तुम्हाला समजेल किती सुंदर येतोय. त्यानंतरच यामध्ये आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं हे वाटण यामध्ये घालायचं. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, त्यानंतर यामध्ये मी घातलेले आहे मीठ. बरं, ज्यावेळेस आपण चिकन शिजायला घालत होतो त्यावेळेससुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं थोडंसं बेताने मीठ घालायचं, खूप जास्त मीठ घालण्याची गरज नाही. आता इथं मी पाच ते सहा मिनिटासाठी हा मसाला छान असा परतून घेतला आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये पाणी घातलं होतं त्यामुळे परतण्यासाठी याला थोडासा जास्त वेळ लागला. आता यामधला थोडासा मसाला मी काढून घेणार आहे. हे बघा, आता माझी आजी आणि आई काय करायच्या माहिती आहे का मंडळी, ज्यावेळेस जास्त प्रमाणामध्ये रस्सा बनवायचा असतो त्यावेळेस त्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घालायचं. ज्वारीचं पीठ यामध्ये घातल्यामुळे काय होतं ना मंडळी, रस्सा आहे ना आपला मस्त असा मिळून येतो आणि चवसुद्धा थोडीशी वेगळी आणि सुंदर लागते. त्यामुळे तुम्ही याआधी कधी ज्वारीचं पीठ असं रश्श्याला वापरलं नसेल ना तर एकदा नक्की वापरा, तुम्हाला फरक समजेल. आता आपलं जे चिकन शिजवून घेतलं होतं ते सगळं यामध्ये घालायचं. हे बघा, तर आषाढ महिना संपायच्या आधी तुम्ही एकदा असं काळ्या वाटणातला झणझणीत चिकन रस्सा एकदा नक्की नक्की बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर तुम्ही रश्श्याचा कट बघू शकता किती सुंदर आलेली आहे याला तर्री. ज्यावेळेस असा तर्रीदार रस्सा बनून तयार होतो ना त्याची चव वेगळीच असते. बघा, अगदी मस्त असा हा रस्सा बनवून आपला तयार झाला आहे. हा रस्सा अगदी मध्यम गॅसवर आपल्याला छान असा सात ते आठ मिनिटासाठी उकळून घ्यायचा आहे. तर आता चला लगेच चिकन सुकंसुद्धा बनवून घेऊया. तर इथं कांदा घातलेला आहे, त्यावर थोडीशी कोथिंबीर घातली, दोन तेजपान घातलेले आहेत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, का तर आपण वाटणामध्ये वापरलं होतं. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो छान असा बारीक चिरून घातला आहे. आता हे छान असं परतून घेतलं आणि आपण जे वाटण काढून ठेवलं होतं तेच वाटण यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता इथं आपल्याला वेगळे असे कोणतेच मसाले वापरण्याची गरज नाही, का तर आपण मसाल्याची जी क्वांटिटी ठेवली होती ती दोन्हीच्या हिशोबाने आपण मसाले वापरले होते, त्यामुळे इथं आपल्याला आता मसाला घालण्याची गरज नाही. आता मसाला व्यवस्थित परतल्याच्या नंतर जे चिकन आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं ते चिकन यामध्ये घालायचं.
आणि हे आपल्याला छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम अगदी बारीक करायची आणि यावरती ताट झाकून ठेवायचं. आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही का तर चिकनला खूप सारं पाणी सुटतं. तर इथं ताट ठेवलं आहे आणि ताटामध्ये मी पाणी घातलं आहे, पण हे पाणी मी चिकन सुक्याला वापरणार नाही आहे, पण तरीसुद्धा मी ठेवलेले का तर जर आपल्याला एकदमच ड्राय वाटलं तर आपण हे पाणी वापरू शकतो, त्यासाठी मी ठेवलं होतं. पण चिकनला खूप पाणी सुटतं, तर तुम्ही बघू शकता हे जे चिकन सुकं आहे ना हे तिखट छान असं चटपटीत लागत होतं, अगदी सुंदर बनवून तयार झालं होतं. हे चिकन सुकं तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. खूप अगदी सिंपल पद्धतीने बनवलं होतं तरीसुद्धा अगदी सुंदर लागत होतं. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दोन्हीही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे ह्या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथं आपला रस्सा अगदी सात ते आठ मिनिटासाठी मी व्यवस्थित असा उकळून घेतलेला आहे. अगदी मस्त असा हा रस्सा आपला बनवून तयार आहे. त्यासोबत आपलं चिकन सुक्कंसुद्धा बनवून तयार आहे. तर पण चिकन सुक्कं जे आहे हे मी थोडंसं असं लपथपीत ठेवलेलं आहे. तुम्ही असं वेगळं व्यवस्थित असं ड्राय करून घ्यायचं असेल तरीसुद्धा चालणार आहे. तर रस्सा बघू शकता तुम्ही किती मस्त आहे, परफेक्ट असा हा रस्सा बनवून तयार झाला आहे. चला प्लेट वाढवून घेऊया. तर हा रस्सा ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी भन्नाट लागतो. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर चला तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.